नागपूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना धमकावण्यात येत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी या धमक्या त्यांना येत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष Pravin Kunte यांनी म्हटलेलं आहे. कुंटे यांनी भाजप आणि काँग्रेसच्या लोकांवर आरोप केलाय. या प्रकरणामध्ये पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर या Pravin Kunte यांच्याशी चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी सुमित ठाकरे यांनी, पाहूया.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे अर्ज मागे घेण्याची आज शेवटची तारीख आहे आणि अशातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या काही उमेदवारांना धमकीचा कॉल येत असल्याचा दावा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष Pravin Kunte यांनी केलेला आहे. काय दावा आहे नेमकं, काय या संदर्भात माहिती?
नगरपालिका, नगरपंचायत या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तिसरी आघाडी म्हणून लढविण्याचा आम्ही निर्णय घेतल्यानंतर अगदी तेव्हापासून भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष प्रचंड अस्वस्थ होते. आज उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा शेवटला दिवस आहे. काल रात्रीपर्यंत आमच्या अनेक तालुक्यातनं आमच्या कार्यकर्त्यांचे फोन मला येत होते. काही ठिकाणी आर्थिक आमिष दाखवण्यात आली, काही ठिकाणी धमकी वजा फोन केले होते की तर तुम्ही माघार घेतली नाही तर पुढे जर काही बरे वाईट परिणाम झालेत तर त्याला तुम्ही तयार असावा. अशा प्रकारचं वातावरण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस ज्या पद्धतीने दहशतीचं वातावरण पसरवायचा प्रयत्न करतायत त्याचा या ठिकाणी मी तीव्र शब्दात निषेध करतो. उमेदवारांचं नाव सांगणं योग्य ठरणार नाही, की शेवटी त्यांच्या पण सुरक्षेचा प्रश्न आहे. जोपर्यंत रीतसर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार होणार नाही नंतर आम्ही त्या उमेदवाराचं नाव जाहीर करू. पण विशेषतः हे प्रकार कामठी विधानसभा मतदारसंघ आणि रामटेक विधानसभा मतदारसंघात जास्त होत आहेत.
या संदर्भात आपण पक्षश्रेष्ठींशी बातचीत वगैरे केली आहे?
या संदर्भामध्ये आमच्या राज्याचे माजी गृहमंत्री आणि आमचे नेते आदरणीय अनिल देशमुख साहेबांना यांना कल्पना दिलेली आहे आणि आम्ही आमच्या प्रांताध्यक्षांना आम्ही कल्पना दिली आहे आणि आम्ही सर्व पार्टीचे नेते आमच्या कार्यकर्त्यांच्या सातत्याने संपर्कात आहोत.
कॅमेरामॅन रत्नशील सातपुतेसह सुमित ठाकरे, Zee 24 Taas, Nagpur.